मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना थेट आव्हान द्यायचं असेल तर केवळ भाजपची ताकद अपुरी आहे हे वास्तव आता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला सुद्धा ठळकपणे जाणवू लागलंय. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि धनुष्यबाण हे चिन्ह दोन्हीही सोबत असतील तरच मुंबईतील लढाई जिंकता येईल या निष्कर्षापर्यंत भाजप पोहोचलाय. पुढे याच जाणीवेतून भाजपने मुंबईसह ठाण्यात सुद्धा महायुतीच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे. यापूर्वी विधानसभा निवडणुकीतील मोठ्या विजयानंतर मुंबई महानगर प्रदेशात विशेषतः ठाणे पट्ट्यामध्ये पक्ष विस्ताराची मोठी संधी असल्याचं मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि प्रदेशाध्यक्ष RavindraChavan यांनी आधीच ओळखलं होतं. आणि त्यामुळे ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला हे समीकरण शिंदेंच्या काळात सुद्धा कायम ठेवायचं की तिथे तिरक्या चालीने 100% वर्चस्व मिळवायचं असे दोन पर्याय भाजप पुढे उभे राहिले होते. आणि त्यातूनच कल्याण डोंबिवली परिसरामध्ये शिंदेंची ताकद मर्यादित करण्यासाठीची रणनीती आखण्यात आलेली आहे. नवी मुंबईत गणेश नाईक शिंदेंना जुमानायला तयार नाहीयेत, तर ठाण्याचा बदलता सामाजिक चेहरा पाहता शिंदेंना थेट आव्हान देता येईल अशी चाचपणी भाजपच्या राज्यातील नेत्यांनी सुरू केलेली होती. मात्र दिल्लीतील महाशक्ती यंदा सुद्धा शिंदेंच्या मदतीला धावून आल्याचं सध्या तरी स्पष्टपणे दिसत आहे. आणि म्हणूनच पडद्यामागे नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मंडळी, मुंबईत सुरुवातीपासूनच भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये युतीचे संकेत दिसत होते. दुसरीकडे मुंबईतील शाखा शाखांमध्ये अजूनही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं मजबूत जाळं कायम आहे आणि त्यातच राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळे भाजपसाठी मुंबईचा सामना अधिक कठीण बनलाय. त्यामुळे मुंबईमध्ये भाजपला शिंदेंची गरज अनिवार्य आहे. सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे मुंबईमध्ये 6 आमदार असून मागाठाणे, चेंबूर, कुर्ला, कांदिवली, भांडूप आणि अंधेरी या मतदारसंघांवरती त्यांची मजबूत पकड आहे. याशिवाय दादर, वरळी आणि शिवडीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे गटातील काही माजी नगरसेवक शिंदेंनी आधीच आपल्या बाजूने वळवलेत. त्यामुळे मुंबईतील मराठी बहुल पट्ट्यामध्ये शिंदे आणि धनुष्यबाण हे समीकरण काही प्रमाणात भाजपसाठी उपयुक्त ठरू शकतं असा अंदाज पक्षाने बांधलाय. पण मंडळी, मागील काही महिन्यांचा आलेख जर पाहिला तर शिंदे हे भाजपपासून आणि पर्यायानं DevendraFadnavis यांच्यापासून काहीसे दूर जाताना दिसले होते. मात्र ठाकरे बंधूंची सध्याची एकी पाहता शिंदेंना सोबत घेण्याची भाजपची अपरिहार्यता अधिक वाढलेली दिसते. आणि याच परिस्थितीचा राजकीय फायदा शिंदेंनी ठाणे या आपल्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपशी बोलणी करताना करून घेतल्याचं दिसतंय. नगरपालिका निवडणुकांमध्ये एकमेकांवरती जोरदार टीका केल्यानंतर ठाणे आणि डोंबिवलीमध्ये संयम राखावा लागेल, अन्यथा त्यांचा थेट फटका मुंबईमध्ये बसेल हे महाशक्तीला पटवून देण्यामध्ये शिंदे सध्या तरी यशस्वी ठरलेत.
परिणामी फडणवीस आणि चव्हाण यांच्यासमोर राजकीय कोंडी उभं राहिल्याचं सुद्धा चित्र दुसरीकडे पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडी सरकार पाडण्यामध्ये निर्णायक भूमिका बजावल्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे हे दिल्लीतील महाशक्तीचे लाडके बनल्याचं आपण सगळ्यांनीच सातत्याने पाहिलेलं आहे. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी कौतुकाचे शब्द उधळण्याची एकही संधी शिंदे पिता पुत्र सोडताना अजिबात दिसत नाहीत. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तर लोकसभेमध्ये भाजपच्या खासदाराप्रमाणे काँग्रेसवरती अगदी गांधी नेहरूंच्या धोरणांवरती सुद्धा आक्रमक टीका करताना दिसतात. माझा पक्ष वेगळा असला तरी मी तुमच्यापासून वेगळा नाही हा संदेश त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला अगदी प्रभावीपणे दिलेला असून त्यातूनच महाराष्ट्रात DevendraFadnavis आणि RavindraChavan यांची अडचण वाढल्याचं सुद्धा एकीकडे स्पष्ट होत आहे. विधानसभा निवडणुकीमधील मोठ्या विजयानंतर मुख्यमंत्रीपद भाजपकडे आलं असलं तरी सुद्धा ठाणे असेल, कल्याण डोंबिवली या परिसरामध्ये भाजपच्या वाढीसाठी मोठी संधी उपलब्ध आहे. ठाणे जिल्ह्यातील 18 पैकी 10 आमदार भाजपचे आहेत आणि शहरी तसेच ग्रामीण भागात सुद्धा पक्षाचा विस्तार सुरू आहे. गणेश नाईक यांच्या प्रवेशामुळे नवी मुंबई हा महत्त्वाचा टप्पा भाजपने जवळपास 100% ताब्यात घेतलेला आहे. रायगड जिल्ह्यातील पेण असेल, पनवेल, उरण, खोपोली सारख्या भागात सुद्धा तिसरी मुंबई आणि विमानतळासारख्या मोठ्या प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवरती भाजपने आपलं बस्तान मजबूत केलेलं दिसतंय. पुढे असं असताना सुद्धा ठाणे मात्र एकनाथ शिंदेंनाच आंदण का द्यायचं असा प्रश्न सुद्धा स्थानिक भाजप नेत्यांना पडलेला दिसतो. शेतकरी कामगार पक्षाला कमकुवत करून त्यातील ताकदवान नेत्यांना भाजपमध्ये आणण्यामध्ये यश मिळालेलं असताना युतीच्या राजकारणामुळे पक्षवाढीचा मार्गच आता बंद झाला, तर आमचं राजकीय भवितव्य काय असा सवाल सुद्धा ठाणे आणि कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबईतील भाजप इच्छुकांकडून उपस्थित केला जातोय. याच्याही पुढे जाऊन जर बघायचं झालं तर महाशक्ती या टप्प्यावरती आपली वाट रोखत आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा आता त्या त्या स्थानिक पातळीवरती उमटू लागलेल्या पाहायला मिळत आहेत. यातही दिल्लीतील नेत्यांनी डोळे वटारल्यामुळे RavindraChavan यांना नागपुरामध्ये युतीची जबरदस्ती घोषणा करावी लागली. कल्याण डोंबिवलीतील चव्हाण अनेक वर्ष दुय्यम भूमिकेत राहिलेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा या परिसरामध्ये मोठा प्रभाव राहिला. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आक्रमक राजकारणी असून शिंदे जरी युती टिकवण्याच्या भूमिकेमध्ये असले तरी सुद्धा त्यांचा मुलगा पक्ष विस्तारासाठी तडजोड करायला तयार नसल्याचं दिसतं. परिणामी शिंदेंनी जोडलेले परपक्षातील नेते सुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाण्यात पाहतात अशी चर्चा आहे. मंडळी, युतीच्या घोषणेचा सर्वाधिक फायदा हा ठाणे आणि कल्याणमध्ये एकनाथ शिंदेंनाच होणार आहे असं राजकीय जाणकारांचं मत आहे. याचं कारण म्हणजे ठाण्यामध्ये शिंदे यांच्या पक्षाकडे 82 माजी नगरसेवक, कल्याणमध्ये सुमारे 64 तर नवी मुंबईमध्ये 45 पेक्षा अधिक माजी नगरसेवक शिंदेंच्या बाजूने आहेत आणि त्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये युती झाली तर 55 ते 60% जागा शिंदेंच्या पदरात पडतील, तर ठाण्यामध्ये हा आकडा 75% जाईल. एवढ्या जागा शिंदेंना मिळाल्या तर भाजपचा वाटा किती उरणार असा प्रश्न सुद्धा आता स्थानिक नेत्यांना पडलेला आहे. बाकी कल्याण डोंबिवलीतील 50-50 जागा वाटप असावं अशी भाजपची स्वतः भूमिका असली तरी सुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे ती त्यांची भूमिका मान्य करतील का अशी चिन्ह काही केला दिसत नाहीयेत. नवी मुंबईत तर गणेश नाईक शिंदेंना 45 जागा सुद्धा द्यायला तयार नसून शिंदेचे नगरसेवक ज्या भागांमध्ये आहेत तिथे नाईक समर्थक इच्छुक त्यांच्या विरोधात मोर्चे बांधणी करताना सुद्धा दिसत आहेत. आता दुसरीकडे बघायचं झालं तर नवी मुंबईतील शिंदे समर्थक म्हणजेच नेते गणेश नाईकांच्या सावलीलाही उभे राहायला तयार नाहीयेत. परिणामी ही परिस्थिती पाहता युती म्हणून प्रचार करावा लागणं हेच नाईकांसाठी जबरदस्तीची तडजोड ठरत आहे आणि म्हणूनच दिल्लीहून युतीचा आदेश आला असला तरी सुद्धा स्थानिक पातळीवरती भाजपसाठी ही युती मोठी घुसमट ठरून युतीची ही दवंडी अनेक प्रभागांमध्ये थेट फुटीला कारणीभूत ठरेल यात काही शंका नाहीये. बाकी तुम्हाला पण असंच वाटतंय का? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.